दिशा अध्ययन व अक्षम मुलांची शाळा इचलकरंजीच्या वतीने वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ संचलित दिशा अध्ययन व अक्षम मुलांची शाळा इचलकरंजी बुधवार दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्रशालेत वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमास माननीय श्री अली हुसेन खान तसेच माननीय श्री अशोक पुरोहित, माननीय श्री महेश निगवे, माननीय श्री सद्दाम हिंगलजकर उपस्थित होते. माननीय सौ डॉक्टर रजनी शिंदे मॅडम तसेच सुनीता पवार मॅडम, सरिता पांडव मॅडम, सवि संगीता हुगे मॅडम, प्रज्ञा पाटील मॅडम हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच डॉक्टर श्री पी जे बडबडे साहेब, माननीय श्री संजय कोले साहेब, सेक्रेटरी जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ, माननीय श्री रवींद्र पाटील साहेब, खजिनदार जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ, माननीय डॉक्टर सौ जे पी बडबडे मॅडम, अध्यक्ष दिशा अध्ययन अक्षम मुलांची शाळा, तसेच संस्थेचे पदाधिकारी माननीय श्री अशोक मगदुम साहेब, माननीय श्री अजित बलवान सर, माननीय श्री भाऊसो रुग्गे उपस्थित होते. यानंतर सर्व मुलांना ग्राउंडवर घेऊन जाण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते ग्राउंडची पूजा करण्यात आली व ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी व सहकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी इचलकरंजीहून जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.